योगेश आता आपल्यासमोर प्रश्न स्वाध्याय सादर करेल.
अरे वा, मागच्या वेळेला योगेशच्या बायकोनी क्रांती विषयावरती केलेला होता, हा इतका क्रांतिकारक नाही आहे.
हरिओम हरिओम. रस्त्यावरची गरीब मुलं, अनाथ आश्रमात दाखल झालेली चार पाच दिवसांची बाळं, आयसिस व इतर युद्धजन्य परिस्थितीत अडकलेली कुपोषित मुलं मीडियावर पाहून मन अतिशय खिन्न होतं. असं कसलं रे हे जग देवा? जीवन कळायच्या आधीच इतके चटके सोसणाऱ्या ह्या मुलांना पाहून तुला कसा काय कळवळा येत नाही, असे असंख्य विचार मनात चालू होतात. पूर्वी वाईट कर्म केलेल्या जीवांना ते पुढच्या जन्मी फेडावं लागतं, त्यामुळे हाल सोसणारी ही मुलं पूर्वीच्या जन्मी भ्रष्टाचारी असतील, राजकारणातून गरिबांना लुटणारे असतील, स्वतःच्या बायकोचा छळ करून खून करणारे असतील, असे विचार मनात आणून अतिशय सेन्सिटिव्ह असलेल्या मनाला गप्प बसवावं लागतं. यात नक्की काय विचारसरणी अभिप्रेत आहे असा प्रश्न आहे आजचा. तर भारताचा किंवा एखादा झेंडा आपल्याला दाखवला आणि सांगितलं की ओके, तुला काय वाटतं मनात या देशाबद्दल, तर पहिलं तर काही सुधरत नाही आणि <laughs> नंतर जितकं बोलावं तितकं कमी आहे असं जसं हळूहळू एकदा बोलायला लागलं तसं हा प्रश्न मला वाटलं एक रेप्रेझेंटेटिव्ह आहे, एक समोर एक दिसायला काहीतरी आहे, ते पटकन वाचल्यावर आधी काही कळत नाही आणि आत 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 जायला लागल्यानंतर अजून अजून किती हे कुठे थांबेल का असंही वाटायला लागलं. नंतर प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीच्या मनाची अगदी फ्लिपफ्लॉप अवस्था आहे असं दिसून आलं. मीडियामध्ये आजूबाजूला सगळे निगेटिव्ह बातम्यांमुळे एकीकडे मन खिन्न झालं आहे आणि देवाला कळवळा कसा येत नाही असंही वाटतंय, आणि एकीकडे ह्या लोकांच्या मागच्या जन्मीच्या कर्मांची अशीच फळं असतील अशा विचारांना पण ॲक्सेप्टन्स आहे. सो असे दोन ह्या बाजू आहेत. तर आपण मला वाटलं की हे समजून घ्यायला पहिलं प्रश्नच समजून घ्यायला पाहिजे नीट. आणि मग प्रश्न कसा समजून घेऊ, तर मी थोडंसं आपलं बायोलॉजी एक्सपेरिमेंट लॅबमध्ये असायचं तसं की एखादा जर बेडूक स्पेसिमेन म्हणून आपल्याला अभ्यासाला असेल तर त्यावेळेला एक आहे की हा बेडूक कुठनं आला असेल, हा पॉन्डमधला आहे का समुद्रातला आहे, ह्यांनी जिवंत पकडला असेल का म्हातारा होऊन गेला असेल, हे असे येऊ शकतात विचार. पण एक आपल्याला तिथे काय बघायचं नाही, ह्याचे पाय बघूया, वेब फीट आहेत का, किंवा असा तो आपल्याला तो अभ्यास आहे, ते डिसेक्ट करून एक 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 हे कळलं, बाकीचे विचार बाजूला ठेवून, तर आपल्याला जसं एखादं डिसेक्शन करायला लागतं तसं ह्या प्रश्नाचं मी अक्षरशः डिसेक्शन केलं. ओके, एक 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 पार्ट त्याचा, की पहिलं एक तर प्रश्न नीट समजून घेता येईल म्हणून. तर एक आहे की ही रस्त्यावरची गरीब मुलं वगैरे ही एक परिस्थिती मांडली, तर ज्यामुळे मन खिन्न झालं. सो मी त्याला असे दोन असे डिफरन्स, फाइंड the डिफरन्ससारखं केलं की ओके, एक खिन्न मन विचारसरणी, आणि दुसऱ्या बाजूला एक आहे की एक विचारसरणी आणून मी ते मन खिन्न जे होत होतं त्याला गप्प बसवलं. सो एक गप्प मन विचारसरणी, अशा या दोन विचारसरणी आहेत. तर एक म्हणते की ओके, जगात अनेक वाईट गोष्टी चालल्या आहेत, सो असं एक स एकीकडे, आणि दुसरीकडे जगात जे चालू आहे ते ठीक चालू आहे, कारण रूल बेस्ड आहे, काहीतरी क्रिएटरचे काही रूल्स आहेत, त्यानुसार जे चाललं आहे ते चालू आहे. देवा तुला काही कसं वाटत नाही एकीकडे, आणि एकीकडे देवाच्या इच्छेप्रमाणे सो नियमांप्रमाणेच चालू आहे. असं कसलं रे हे जग देवा, ह्यामध्ये एक नॉन ॲक्सेप्टन्स असा दिसून येतो की जग बदलायला हवं, काहीतरी चेंज हवा. दुसरीकडे जगात जे चालू आहे ते देवाच्या नियमानुसार चालू आहे, सो एक प्रकारचा ॲक्सेप्टन्स आहे. सो सो एकीकडे परत सिलेक्टिव्ह बातम्यांवरती विश्वास पण ठेवला आहे, देवाबद्दल नाराजी किंवा डाऊट पण केला आहे, आणि एकीकडे पूर्वापार सांगितलं गेलं आहे त्यावर एक विश्वास पण आहे की हो असं केलं की असं होतंच. सो हा नक्की विश्वास आहे. एका बाजूला बाह्य विचार, जे एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत त्या एक्सटर्नल फॅक्टर्समुळे हे मन अनस्टेबल झालेलं आहे, आणि एकीकडे एक इंटरनल बिलीफ सिस्टम आहे जी त्याला लगेच स्टेबिलाईज करायचा प्रयत्न करते. सो एकीकडे ॲक्शन आहे, एकीकडे त्याला इक्वल ऑपोजिट अशी एक रिॲक्शन काइंड ऑफ देत आहे मन. तर मला वाटलं मग मग हे सगळं मांडल्यावर की काय पॅटर्न काय आहे असं मी बघितलं, तर असं वाटलं की ओके, मन एक इक्विलिब्रियम साधायचा प्रयत्न करत आहे की मनाची ठेवण जास्ती डिस्टर्ब होऊ नये यासाठी अनेक ऑप्शन्स मन प्रेझेंट करतं, आणि त्या चॉईसेसपैकी मात्र चूज काय करायचं हे आपल्याला ठरवायचं असतं. आता आपल्यालाही असं होतं की दरवेळेला अनेक चॉईसेस मन समोर, आज केंद्र आहे, आज पाऊस आहे, <laughs> नाही केंद्रात जायलाच पाहिजे, ऑनलाईन पण बघता येतं की <laughs> ऑनलाईन तितकं इफेक्टिव्ह होत नाही का, लक्ष असेल तर कुठेही इफेक्टिव्ह होऊ शकतं. असं आता चूज करायचं आहे की, आणि मग त्यामुळे त्या विचारसरणी ज्याला चूज करीन त्यानुसार इफेक्ट आहे. स्टुडंट लाईफमधलं तर मला इतकं अगदी आठवलं की एटी के टी, सो <laughs> एटीकेटी लागल्यावरती कसं असतं माहिती आहे सगळं <laughs> की गेलो मी पूर्ण, काही नाही, सगळ्यांनाच लागतं फर्स्ट इयरला. तर नाही सगळे काय म्हणतील, सगळे आजूबाजूचे काही का म्हणे ना, तू तुझं बघ की, काही म्हणत नाहीत. मी पार खचलो, आता मी गाळात गेलो. तिथे पण मन लगेच गाळात गेलायस, बॉटमला आहेस, पण now there is only one way upwards, so सगळं ठीक आहे. आता मी परत यामध्ये कुठलं आहे, डाऊनवर्ड स्पायरल का अपवर्ड स्पायरल? सो असं वाटलं की कोणत्या चेन ऑफ थॉट्स, विचारसरणीला प्रोत्साहन द्यायचं, कोणाला दाबायचं, ह्याची आपण आतून एक साईड घेत असतो आणि इन्फ्लुएन्सही करत असतो. तर ह्या अशा प्रश्नातल्या सिच्युएशन्समधल्या दोन बाजू आणि मनाच्या टेंडन्सीजचा थोडा ॲनालिसिस केला. पण आता प्रश्न आहे की यात नक्की विचारसरणी कोणती अभिप्रेत आहे, असा हा प्रश्न आहे. आता अभिप्रेत हा वर्ड आहे, त्यामुळे एक प्रश्न येतो समोर की ओके, एखादा रँडम व्यक्ती आला आणि म्हटलं मी काय करू, मा मी काय करणं अभिप्रेत आहे असं त्यांनी विचारलं, तर आपण त्याला विचार कशाबद्दल, सो ओके तुझा उद्देश काय. सो सपोज त्यांनी सांगितलं की हे पत्र आहे, हे या पत्त्यावरती मला पाठवायचं आहे, ते पोचलं पाहिजे, हा माझा उद्देश आहे. ओके, मग पुढचा प्रश्न असेल ओके तुझा रोल काय, मी पोस्टमन आहे, तर ह्या पत्त्यावर तू जा आणि मग ते डिलिव्हर कर. पण रोल जर तो म्हटला माझा रोल आहे की मी पत्र लिहिणार आहे, तर आपण म्हणू तू पोस्टाच्या पेटीत जा तिथे त्याच्याजवळ आणि तिथे पोस्ट कर. सो एक आहे की उद्देश आणि एक आहे भूम म्हणजे गोल आणि रोल. असं मला वाटलं की अभिप्रेत आहे हा प्रश्न आला की तुझा गोल काय आणि तुझा रोल काय, हे दोन गोष्टी आपल्याला पहिले विचारायला लागतील. सो जर आपण केंद्रात येणारे एक साधक असू आणि आपलं डेली रुटीन एकदम पॅक्ड असेल शाळा कॉलेजमुळे किंवा ऑफिसमुळे, तर ऑटोमॅटिकली आपल्याकडे लिमिटेड टाईम एनर्जी आहे आणि त्यामुळे हे अनेक जे आपण दहा मिनटं पेपर वाचतो त्यामध्ये आपण सगळ्या निगेटिव्ह बातम्या असतात अनेक वेळेला, कारण that cells, आणि त्यामुळे ऑब्व्हियसली आपण एक सिलेक्टिव्ह रीडिंग करतो, आपल्याला जे फेवरेबल वाटतंय आवडतंय ते वाचत जातो आणि अनेकदा त्यांनीसुद्धा आपल्याला निगेटिव्हिटी येते. पण आपलं मन सेन्सिटिव्ह असेल तर अजूनच आपल्याला केअरफुली फिल्टरिंग करायला पाहिजे, कारण आपला गोल आणि आपला रोल हा वेगळा आहे ॲज अ साधक. सो इथे आपल्याला ते गव्हर्निंग आपल्या मनाने आपल्याला करायला पाहिजे असं वाटलं. जर आपण लहान मुलांकरता सामाजिक कार्य वगैरे क्षेत्रात काम करणारे असू तर आपल्याला एक गोल आणि रोल आपला वेगळा असू शकतो. ह्या प्रश्नामध्ये जसं मे मेन्शन केलं आहे त्यामधल्या गोष्टींबद्दल आपल्याला काही करता जास्त येऊ शकेल.
आयसिस वगैरे जे उदाहरण आहेत, तुम्ही खरंच विचार करत होतो की एवढे मोठे या गोष्टी आहेत, तर आपण डिफेन्स किंवा गव्हर्मेंटमधले असू तरच काही आपल्याला खरं करता येईल किंवा फार तर फार अवेअरनेस ठेवता येईल ॲज अ कॉमन पर्सन. त्या पलीकडे आपण काय करू शकणार आहे ह्या बाबतीत? सो तो आपला रोल आहे का आणि आपलं ते गोल आहे का हे परत चेक करा. ही उदाहरणं सांगण्याचं कारण की based on role, goal, available time and resources आपला एक स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स असतो आणि त्यानुसार आपण इफेक्ट करू शकतो. प्रत्येक वेळेला बातमी वाचली किंवा कुठल्याही प्रकारची सिच्युएशनमध्ये मन पहिलं हे करतं, याचा माझा याचा आणि माझा संबंध काय. सो आज पाणी येणार नाही अशी बातमी असेल, ओके काहीतरी संबंध आहे, maybe I have an action item, आंघोळी लवकर आटपा किंवा पाणी भरून ठेवा अशा ह्याचं. पण अनेक गोष्टी असतात ज्या इररेलेव्हंट असतात, त्यावेळेला मन की माझा याचा संबंध नाही. सो ते बातम्याच काय, इनफॅक्ट वास, दृश्य आपल्या फेवरेबल असेल तर आपण खुश, नाहीतर सॅड असे आपण होत असतो आणि त्याची फ्रिक्वेन्सी आणि मॅग्निट्यूड ही प्रत्येकाला व्हेरी करते. काहींवरती त्याचा जास्त इफेक्ट होतो, काहींवरती त्याचा थोडा कमी इफेक्ट होतो. जर आपला गोल वरचा फोकस जितका जास्त असेल तितका इतर गोष्टींचा आपल्यावरती कमी इफेक्ट होतो, कारण माझा त्याच्याशी कन्सर्नच नसतो आणि ह्याबाबत मी काही करू शकत नाही हे चटकन लक्षात येतं आणि आपण हा सगळा नॉईज जो आहे तो सोडून देऊ शकतो. स्वामी सांगतात तसं की सोडून देण्याची आपली कपॅसिटी निर्माण झालेली असते. दरवेळी आपला कन्सर्न नाही म्हणूनच आपण गोष्टी सोडून देतो असंही नाही. काही काही वेळेला आपल्याला कळतं की यात लिमिटेशन आहे, आपला खूप कन्सर्न आहे, देशाविषयी आहे, काही आहे, खूप कन्सर्न आहे. तळजाईच्या त्या स्वाध्यायाच्या नंतर स्वामींनी एकदा मला म्हणजे तेव्हा म्हटलेलं आठवतं की अशा ह्या ज्या बातम्या आहेत त्यांनी डोक्यात चीड गेलीच पाहिजे, पण कृती करताना मात्र तू चिडून उपयोग नाही, शांतपणे करायला पाहिजे. सो तसं की अनेकदा आपल्याला म की लिमिटेशन्स आहेत हे रेकग्नाईज करायला लागेल. एक प्रश्नावरती ह्या विचार करताना असं लक्षात आलं, पॉझिटिव्ह साईडसुद्धा, की हे सगळे जे आपण बघतोय की फॉर एक्झाम्पल आयसिस, की जे culmination of too many things, की पॉलिटिक्स, धर्म, inter country rivalry and all those things असं आहे, पण एक मोठी सिस्टीम आहे ज्याचा आउटकम आपल्याला पीस बाय पीस येतो आणि त्याचा आपल्यावरती इफेक्ट होतो. पण त्याचप्रमाणे ह्या सगळ्यांमध्ये स्मॉलेस्ट युनिट काय होतं, तर स्मॉलेस्ट युनिट नेहमी एक माणूस होता आणि त्याला काहीतरी त्याची बिलीफ सिस्टीम होती आणि त्या बिलीफ सिस्टीमनुसार इतर त्याचा एक छोटा का होईना एक स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स होतं आणि त्यानुसार कलेक्टिव्हली मात्र त्याचा मोठा इम्पॅक्ट झाला. सो असं होपलेसनेस कधी आपल्याला येतं की एक माणूस काय करू शकतो, तर माझा स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स तरी मी चांगला निश्चित करू शकतो. हे आहे ते चाणक्य सिरियल बघताना तसं की एक माणूस इतक्या साऱ्या अशा विभागलेल्या भारतातल्या राज्यांना सगळ्यांना इन्फ्लुएन्स करून एक करू शकतो, एवढं आपल्याला चाणक्य असायला पाहिजे असंही नाही. मला आमचे एक मेकॅनिक आहेत बालाजी म्हणून, ते अक्षरशः रस्त्यावरती काम करत करत त्यांनी एकच आयुष्यात फोकस ठेवला तर माझी मुलांना मी शिकवीन, हीच माझी इन्व्हेस्टमेंट. आणि ते करत करत चारही मुलं खूप छान शिकलीत आणि त्यांची खूप छान परिस्थिती आज, इतकं छान. सो माझा एवढूसाच जर स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स असेल तर माझा फोकस असेल त्यानुसार, तर तो मात्र स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स मी निश्चित छान करू शकेन. कोणती विचारसरणी अभिप्रेत? पहिल्या विचारसरणीत की देवाला तुया दया येत नाही, तर देवानेच दिलेल्या सिस्टीमनुसार आपण आपल्या मनात कन्सर्न तरी निर्माण होतो त्या ह्याच्यात. चांगल्या माणसांतर्फे चांगली कामं होऊ शकतात, पण फोकस जर ढळून जातोय असं दिसत असेल तर दुसऱ्या विचारसरणीसारखं आपल्याला तो रिफोकस करण्यासाठी ती एक स्टेबिलायझेशन फॅक्टर असतं. सो मला वाटतं एक राईट कॉम्बिनेशन जे आपल्याला पॉझिटिव्ह साईडला नेईल हे आपण चूज करता आलं पाहिजे आणि ती स्ट्रेंथ डेव्हलप करता आली पाहिजे. एक कन्क्लुडिंग फक्त एक वाक्य मी आपल्या अमूर्त पूजेची फुलेमधलं आहे, जीवन यज्ञाची सामग्री, यामध्ये खूप छान आहे. आपल्या साधन सामग्रीप्रमाणेच आपली शक्ती, आपला वेळ, आपली बुद्धी हे सर्व कोणीही घेऊन जात आहे हे आपण चालवून घेता कामा नये. कोणतेही वायफळ विषय आपली बुद्धी घेऊन जात आहेत हे तर आपल्या अगदी नकळत होतं. उगीच नाही त्या गोष्टींवरती विचार करणं, नको तिथे वाटेल तेवढा वेळ घालवणं आणि नको त्या आणि नको तेवढ्या प्रमाणात उपभोग उपभोगात शक्ती घालवणं हे थांबव. काडीन काडी राख. योग्य कारणासाठी हे सर्व देताना समर्पित भावनेने त्याचा विनियोग करावा, तेव्हा काडीचाही स्वार्थी विचार नको. हा जीवन यज्ञ होय. हरिओम.
खूप सॅटिस्फॅक्टरी असं उत्तर वाटलं. एकतर ॲनालिसिस खूप सुंदर झालं होतं दोन्ही गोष्टी, गोल आणि रोल या दोन शब्दांनी पण मजा आणली. आणि का गोष्ट खरीच आहे की शेवटी सेन्सिटिव्हिटी आपली असतेच प्रत्येक गोष्टीच्या बाबतीमध्ये. ती गोष्ट असली तरी देखील प्रत्येक गोष्टीत आपण जाऊन काहीतरी करणं असं शक्य पण नसतं, अभिप्रेत पण नसतं.
तिसरी जी गोष्ट सांगितली स्पिअर ऑफ इन्फ्लुअन्स, आणि ती गोष्ट महत्त्वाची आहे की जो आहे तो रोल गोल ह्या दोन्ही गोष्टी डोळ्यासमोर ठेवून असलेला स्पिअर ऑफ इन्फ्लुअन्स तो वाढवत राहणे पॉझिटिव्हली. बाकीच्या गोष्टी ते चुकीच्या आहेत अशातला भाग नाही. एखाद्या व्यक्तीचं तिकडं लक्ष जाईल आणि त्याची एकंदर त्याला जी प्रेरणा आंतरिक असेल, तुम्ही बाबा आमट्यांचं बघा, बाबा आमट्यांनी जे कार्य केलं तशा प्रकारचं कार्य प्रत्येक व्यक्ती नाही करू शकत, पण त्या व्यक्तीला ती जी प्रेरणा होती आणि त्यानुसार त्यांनी केलं ते मिरॅक्युलस आहे, त्याच्यात काही शंकाच नाही आहे. पण उद्या मी म्हणाल की मी बाबा आमटे होईन तर मी दुसरं कोणी होऊ शकत नाही, मी फक्त मीच असतो, मी दुसरं कोणी होऊ शकत नाही. त्यामुळे मी माझी कॅपॅसिटी काय आहे, माझ्या टेंडन्सीज काय आहेत, माझ्या लिमिटेशन्ससुद्धा त्याला धरून कुठेतरी एका पॉझिटिव्ह डिरेक्शनमध्ये जा जात राहिलं पाहिजे की ज्यामुळे कुठेतरी एका डेव्हलपमेंटच्या स्टेजला येईल, मग मला अजूनही काही गोष्टी करता येऊ शकतात. परंतु मी स्वतःची एका लेवलपर्यंत पण डेव्हलपमेंट केलेली नसेल तर मग माझं सगळं स्कॅटर्ड होऊ शकतं, म्हणजे त्यातनं काही निष्पन्न होऊ शकत नाही. यालाच ॲक्च्युली भगवद्गीतेमध्ये व्यवसायात्मिका बुद्धी असं म्हणतात. आज आपण जे म्हटलं ना व्यवसायात्मिका बुद्धी एकेह कुरुनंदन बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो अव्यवसायिनाम, म्हणजे जे माणसं अव्यवसायिना म्हणजे ज्याच्या त्यांच्या कर्मातनं काही निष्पन्न होत नाही अशा प्रकारचे लोक असतात आणि फोकस्ड असतात. त्याप्रमाणे व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे फोकस्ड असणे, आम्हाला काय करायचं आहे हे चिंतनात्मक रीतीने समजून घेणे, कपॅसिटी स्वतःला ओळखणे, जगाशी असलेले इंटरॅक्शन. सुंदर म्हणजे अतिशय सुंदर स्वाध्याय झाला, म्हणजे मला दाद द्यावीशी वाटेल अशा प्रकारचा स्वाध्याय, व्हेरी नाईस. अशा प्रकारे व्हायला पाहिजे की ते ज्या वेळेला तुम्ही त्या, आणि नेहमी आपल्याला अशा गोष्टीचे प्रश्न पडत असतात की हे काय आहे, हे काय आहे, त्याचा समन्वय काय आहे, हे कुणीतरी मांडायला पाहिजे असतं. मग आता आमच्या डोक्यामध्ये बरीच क्लॅरिटी त्या गोष्टीबद्दल निर्माण झाली. हे या प्रकारच्या स्वाध्यायाच्या उत्तराचं फलित आहे. इक्विलिब्रियम हा शब्द वापरला त्यांनी, तर गोष्ट खरोखरीच इक्विलिब्रियम महत्त्वाचीच गोष्ट आहे. इक्विलिब्रियममध्ये केमिकल रिॲक्शन स्टँड स्टील असल्यासारखं वाटतं, परंतु rate of flow of reaction जो असतो तो दोन्ही बाजूला इक्वल असतो. फ्लो चालूच असतो पण दोन्ही बाजूला इक्वल फ्लो चालू असतो. म्हणजे ती डेड अशा प्रकारची इक्विलिब्रियमची अवस्था नसते, ती चैतन्यमय असते. त्याप्रमाणे आमच्या अंतःकरणातला इक्विलिब्रियम हा सुद्धा चैतन्यमय असतो, तो डेड नसतो. जरी का आम्ही एखाद्या गोष्टीवरती काही करू शकलो नाही याचा अर्थ आमचा त्याशी कन्सर्न नाही अशातला भाग नाही. हे पण या स्वाध्यायामध्ये प्रगट झालं. खूप छान स्वाध्याय आहे. I am very happy.